सायंकाळ सगळ्यांना, कशा आहात सगळे?
बुक.
इकडे वांग्याची भाजी शिजायला टाकलेली आहे आपण. छान अशी वांग्याची भाजी शिजते. इकडे भाकरी बनवायच्यात. तर इकडे सगळं सामान पण आणून ठेवलेले. इकडे हो ग तू, तुला नाही दाखवते, तुला नाही ना दाखवायचं व्हिडिओत, दाखवायचं नाही ना तुला? नुसतं धिंगाणा पाहिजे. हे काय अजून आलेले नाही तर. इकडे अनुष्काचा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. दाखव कशी काढली मेहंदी काढायचं चाललंय अनुष्काचं. अगं नाही दाखवत तुला कोण. आणि त्या पडद्यांपासून बाजूला सर, ये इकडं, नको येऊ. तर काय नाही, चाललंय स्वयंपाक करायचं.
पप्पी.
पफी.
पप्पी.
हां,
माझं पाय बसना.
एका ताईने कमेंट केली होती की, कमेंट केली होती, पपीज नाहीत म्हणत, पफी म्हणतात. पण आम्ही पफी म्हणलं तरी आमची कार्टून ही आहेत का नाही ती म्हणजे मुद्दाम आडवं लावतात, पप्पी पप्पी पप्पीच म्हणतात. हा, आमचं दाजी तर म्हणतात पप्पी पप्पी पफी असे फी फी पफी म्हणतात ह्याला.
पप्पी.
तर असू द्या. आणि आमची चिवी तर मग काय, तू राडा करू नको हाताचा अजिबात.
हो.
उद्या लग्नाला जायचंय, तर उद्याच्या लग्नाची तयारी चालली. नको नको करू घाण.
अगं अगं मला
मम्मी
जेवल्यानंतर मी चांगली मेहंदी काढणार आहे.
खाऊ हे बघ, अयो
मम्मी
काय काय
ह्या हाताकडे वाजून
गाणं.
कसलं गाणं लावलंय का?
हा, कॉपीराईट.
नाही पडत.
मला डान्स करायचं. तू डान्स करतो डान्स.
आमच्यात एकच पोरगी आगाव आहे, एकच. ती कोण आहे?
मी.
अरे वा. <laughs>
बाय मम्मी मम्मी लय कार्टून आहे माय आणू कार्टून आहे. चिला चिलाटे करती.
कसले चिल्लटे?
नाही ती काय बी कापून ठेवती तिथं, बाटल्या कापून ठेवल्यात होय ते त्या फर्निचर पुशी.
ती गल्ला बनवत होती बाटल्यांचा. तुला येतं का काय?
मी मी बनवलाय.
येतं का काय तुला? येतं का?
बनवलंय मी गल्ला.
येतं का? हा, तिचं बघून बनवती. गेली.
काय करायचं, हिथनं लावलेले, हिथनं लावलेले. मग काय करायचं, टाकायचं कसं? म्हणून मी काय केलं की असं उघडायचं, मग लगेच लावायचं.
असं
हे कसला प्रकार गल्ला?
आमच्या चिवचा गल्ला आहे बघा. आवडला का तुम्हाला?
असाच असतो गल्ला.
किचनमध्ये अंधार आहे आमच्या, टूब गेली या आणि गॅसची टाकी जोडली आहे, पण नाही स्वयंपाक केला, सकाळी केला होता. आता परत चूल पेटवली, इथं अंधार पण आहे आणि संध्याकाळचं स्वयंपाक करायला चुलीवरती नाही काय वाटत.
मला काढायची.
नको घाण करू ग, मी व्हिडिओ काढत असल्या बोलत जाऊ नको मधी मधी. असली इडी पोरगी. चला ना बाहेर आपली ये. बघूया आता हे कधी येतात ते. शिजती आहे भाजी, गरम गरम भाकरी करायच्या, छानपैकी जेवायचं मस्तपैकी हवेशीर है ना.
हम्म.
पुसली का मेहंदी?
नाही.
यायची का उद्या लग्नाला?
हो.
यायची. <laughs> मला म्हणले मी शाळेत जाणार आहे, साळण्या बुडवणार, आणि आता पार मेहंदी नीलपेंट कसल्या प्रकारची लावली हो का.
कवच की आता.
<laughs>
तो बघ बरं.
ते कोणच घेऊन चार वेळा नको काढू म्हणलं, जेवल्यावर काढायची.
तुझं दाखव. एक मिनिट दे ना मला, एक थोडं नाही काढायचंय म्हणजे.
उयू, उयू.
कपड्याला लावली
कुठे?
जाऊ दे, तिच्या नको नादी लागू. तर काय नाही, बाय सगळ्यांना. छानपैकी अजय अंकुरचं वांगा आहे मस्त काट्याचं, काटे बिटे काढून देठ वगैरे पूर्ण ठेवून भाजी केली आहे मस्तपैकी वांग्याची. वांग्याचा देठ असेल तर वांग्या म्हणजे वांग खायला छान वाटतं, असं अख्खं वांग. वांग शिजत आलेले आहे, आता भाकरी करायची तर. आणि भाकरी करून मग मेहंदी वगैरे जेवण ही करून मग मेहंदी वगैरे काढायची. बाय पण आलती मगाशी, उरक लवकर मेहंदी काढायची म्हणलं बर. मला कशी करते लवकरच लवकरच स्वयंपाक कर, पेटव की चूल, पेटव की चूल म्हणलं बर बर पेटवती चूल. 6:30 वाजता आली होती, पेटव चूल म्हणायला म्हणलं बर उरकती, म्हणजे तिच्या पण हातावर काढावं लागते मेहंदी. असू द्या. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.